शेतकरी मुलांनी शेतमालातून साकारला गणरायाचा देखावा. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळनाथ तालुक्यातील कवठळ ग्रामपंचायतीतील शेतकरी मुलांनी या वर्षीचा गणेशोत्सव एक आगळा वेगळ्या पद्धतीने साजरा केला आहे. आपल्या शेतामधील साहित्य जसे की कडबा, गवत, शेतीतील उपयोगी साधनं आणि नैसर्गिक वस्तू यांचा वापर करून त्यांनी गणरायाचा अत्यंत आकर्षक आणि सुंदर देखावा तयार केला आहे. ग्रामीण संस्कृतीची ओळख आणि शेतकऱ्यांच्या कष्टाचे महत्त्व लोकांसमोर मांडण्याचा या मुलांचा प्रयत्न विशेष कौतुकास्पद आहे. परंपरेला नवी दिशा देत त्यांनी आधुनिक डेकोरेशनच्या चमक धमकीपेक्षा निसर्गाशी जवळीक साधणारी सजावट केली आहे. गावकरी आणि पाहुणे हे देखील या देखाव्याचं भरभरून कौतुक करीत असून शेतातील गणपती हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. गावाकडचं गणपतीचं दर्शन म्हणजे खरी संस्कृतीची झलक आणि निसर्गाशी असलेली नाळ जपण्याचा सुंदर संदेश.